हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. द्वारकादास शामकुमारमध्ये गेल्यावर आम्ही तिथे कोणत्या कोणत्या साड्या बघितल्या ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तिथे गेल्यावर आम्ही पोचल्यावर तिथे पुष्कळ अशी गर्दी होतीच, कारण संक्रांती येणार होती, तर बऱ्याच बायकांची ब्लॅक कलरच्या साड्या घेण्यासाठी गर्दी झाली होती. आणि त्याचबरोबर लग्न सराई देखील आहे पुढे पौष महिन्यानंतर, त्यामुळे मग त्या सा त्याची पण गर्दी होती. तर तिथे पोचल्यावर पहिले तर आम्ही कॉमन सेक्शनमध्ये गेलो, पण तिथे बाहेरच अशी साडी लावली होती, तर मला खूप आवडली. तर मी पहिले ही साडी पाहिली. साधारण सतराशे अठराशेपर्यंत प्राईज आहे या साडीची, जी डिझायनर साडी होती ती. आणि बाकीच्या ह्या ज्या ब्लॅक कलेक्शनमध्ये होत्या त्यांचं रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशनच होतं, काही गोल्डनमधून पण होत्या साड्या, पण मला शक्यतो रेड ब्लॅक कॉम्बिनेशन किंवा पिंक आणि ब्लॅक कॉम्बिनेशन अशा साड्या घ्यायच्या होत्या. त्यातली ही रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशनची मला साडी आवडलेली. साधारण सतराशे नव्वद अशी काही प्राईज होती त्याची. त्यात ही देखील आवडली होती, पण मी काही सगळ्या साड्या ओपन नाही केल्या, कारण आम्हाला फक्त काठच बघायचे होते साड्यांचे, कारण ब्लॅकमध्ये काय आपण काही कलर थोडी ना बघणार होतो. तर त्यात ही ब्लॅक मला ही रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशन पण आवडलं होतं, पण अंजूला घ्यायची होती, म्हणजे माझ्या भाऊजाईला साडी घ्यायची होती, तर तिला शक्यतो पिंक आणि रेड म्हणजे पिंक आणि ब्लॅक कॉम्बिनेशन पाहिजे होतं. ह्या सगळ्या साड्या सदा साधारण हजार ते दोन हजारच्या दरम्यानच होत्या. काही साड्या होत्या ज्या पंचवीसशेच्या होत्या आणि काही साड्या होत्या त्या साधारण सतराशे अठराशेच्याच रेंजमध्ये होत्या. आणि बघा, ही पण सुंदर आहे साडी. ही थोडीशी महाग साडी होती, ती मागची पंचवीसशेची होती जवळपास, आणि ही पण सतराशे नव्वदची आहे साडी. आणि मग म्हटलं आणि की आपण थोडेसे अजून कलेक्शन बघूया, तर त्यांनी असे भरपूर असे कलेक्शन दाखवले, ज्यात जे बुट्टे आहे ते देखील वेगवेगळे होते. भरपूर कलेक्शन होतं द्वारकादासमध्ये, असं काही नाही आहे की त्यांनी दाखवले नाही, भरपूर साड्या होत्या. तर हे ही देखील कॉम्बिनेशन छान होतं, तीच रेंज होती साड्यांची. त्यानंतर मग आम्ही त्यांना म्हटलं की अजून काही व्हरायटी असेल तर दाखवा, पिंक आणि ब्लॅकमध्ये कलेक्शन दाखवा, पण पिंक आणि ब्लॅकमध्ये कलेक्शन जास्त नव्हते म्हटले, रेड आणि ब्लॅक कलेक्शनच जास्त होतं. पण त्यातूनही आम्ही काही काही सिलेक्ट करत होतो, काही आवडत होत्या तर काही आवडत नव्हत्या, कारण काठ पण थोडेसे छान पाहिजे होते, जेणेकरून सं हळदी कुंकूला छान दिसेल अशी साडी पाहिजे होती.
ही पण छान होती साडी एक, पण तिला रे म्हणजे पिंक पाहिजे होती म्हणून त्यांना म्हटलं की आता पिंक दाखवा. तर मी हा व्हिडिओ काढून घेतला की आपण पण ब्लॅक कलर साड्यांचे कलेक्शन जरा शेअर करूया म्हणून. त्यानंतर मग त्यांना म्हटलं की जर रे पिंकमध्ये असेल तर पिंक दाखवा म्हणून. तर त्यांनी अशा काही दाखवले. हे या साडीमध्ये पण ही साडी पण खूप सुंदर होती. त्यामध्ये सगळे छोटे छोटे खूप सारे बुट्टे होते. ती पण साडी खूप सुंदर होती. जवळपास पंचवीसशेची साडी होती ती. पण मला ही कुयरीवाली साडी खूप आवडली होती, कारण खूप छान वाटत होती. अंगावर टाकल्यावर खूप छान दिसत होती म्हणून मी खोलून पण बघायला लावली. तर तिचा पदर वगैरे पण मला आवडलेला, सिम्पल पण छान वाटत होती साडी ती. त्यानंतर मग त्यांनी ओपन करून दाखवली. ओपन केल्यावर पण मला आवडली होती ती साडी, पण मग म्हटलं की अजून दुसऱ्या आहेत का दाखवा. त्यानंतर मग आम्ही अजून मग दुसरे कलेक्शन बघितले. त्यातली ही पण मला आवडली होती. याच्यात भर भर भरून पूर्ण बुट्टे होते. आणि मग फायनली पिंक आणि रेडमध्ये त्यांनी दोनच साड्या दाखवल्या होत्या पिंक बॉर्डरच्या, फक्त ही एक आणि अजून एक त्याच्या साईडची होती. ती काही मला एवढी आवडली नाही, पण ही साडी खूप सुंदर होती. दिसायला पण खूप सुंदर वाटत होती. हळदी कुंकूला तिला पण खूप छान दिसेल साडी आणि मला देखील खूप आवडली होती ही साडी. तर मग त्यांना म्हटलं की आता एकदा ओपन करून दाखवा पूर्ण साडी, ब्लाऊज वगैरे कसं आहे ते बघूया. मग साडी पूर्ण ओपन केली आम्ही, तर छान वाटली मला ती साडी. तर ती आम्ही स फायनली सिलेक्ट केली. त्यानंतर मग आम्ही सिम्पल अशा साड्या बघायला गेलो होतो हजार पंधराशेपर्यंतच्या. तर ही एक मी रीलमध्ये बघितली होती, ट्रेंडिंग साडी आहे ही बांधिनीची, त्यावर असे गोल्डन वर्क आहे. त्यानंतर ही देखील एक सिम्पल साडी बघितली होती. मला गिफ्ट घ्यायची होती एक साडी, त्यासाठी आम्ही दोन तीन साड्या बघितल्या वरती. त्यानंतर मग ह्या याच्यात काही कलेक्शन मला जास्त काही वाटले नाही म्हणून परत खाली गेलो आम्ही, कारण वरती तिथं द्वारकादास श्यामकुमारमध्ये वरती म्हणजे तळेगावच्या ब्रांचला वरती काठपदरच्या साड्यांचं कलेक्शन आहे आणि खाली फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आहे. तर फॅन्सी साड्यांमध्ये ह्या मला खूप जास्त आवडल्या होत्या, कारण त्यातलं हे एक सूत जे आहे साडीचं खूपच मऊ आणि डेली वेअरसाठी पण खूप सुंदर होत्या आणि पार्टीवेअर थोडंसं छान असं बड्डे वगैरे असलं तरी खूप छान दिसतं दिसतात ह्या साड्या आणि एकदम लाईट वेट होत्या. त्यातली मला ही ब्ल्यू कलरची खूपच आवडली होती, पण त्यात काहीतरी थोडंसं डॅमेज होतं, म्हणजे बघितले बघितली होती ती साडी पूर्ण ओपन करून, तर थोडंसं काहीतरी मला डॅमेजसारखं वाटत होतं म्हणून मग मी दुसऱ्या साड्या बघितल्या, कारण त्यामध्ये दुसरा कलर पण नव्हता, सिंगल पीस होते ते दोन्ही पण.
त्यातले त्यात मग हे काही ऑप्शन होते कलरचे त्यात. न मग त्यातली मला ही जी आपण बघतोय ही आवडली होती, कारण ही छान होती, वेगळा कलर होता. तर मग मला ती पण छान वाटली साडी, तर मग मी ती घे घेतली एक. ह्या दोन अशा साड्या घेतल्या. त्यानंतर मग बिलिंग करून घेतलं आम्ही. मग बिलिंग केल्यानंतर मग आम्ही नंतर गुरुवार असल्यामुळे मग म्हटलं गजानन महाराजांचं मंदिर अगदी द्वारकादास शामकुमारपासून अगदी जवळच आहे. तर मग तिथून गजानन महाराजांच्या मंदिरात आलो. थोडासा वेळच झाला होता, तर सातची आरती झाली होती तिथली. तर मग म्हटलं तरी दर्शन घेऊन येऊया. तर दर्शन वगैरे घेतलं, थोड्या वेळ तिथे बसलो. श्रीजाचं परत चाललं होतं तिथं खेळणं, कारण तिला लगेच कोणी मुलं दिसले की तिचं खेळणं लगेच चालू होतं. हे बघा, दोन तीन मुलं दिसले की लगेच खेळणं चालू होतं श्रीजाचं. मग आम्ही तिथे थोड्या वेळ बसेपर्यंत तिचं चालू होतं खेळायचं. त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे घेतल्यानंतर थोड्या वेळ बसलो आणि मग म्हटलं की चला आता वेळ झाला आहे, नऊ साडेनऊ वाजत आले होते. तर मग आम्ही तिथून मग घरी आलो. तर असा गेला आमचा शॉपिंगचा दिवस.